मित्रमैत्रिणींनो नमस्कार. आज मी तुम्हाला बिना कांदा आणि बिना लसूण, म्हणजे कांदा आणि लसूण शिवाय आपल्याला हा फ्लावर बनवायचा आहे, म्हणजे फ्लावरची भाजी बनवायची आहे. अतिशय टेस्टी अशी भाजी होते. त्यासाठी बघा इथे मी एकदम स्वच्छ असा फ्लावर घेतलेला आहे. अर्धा किलो फ्लावर आहे. त्याचे थोडेसे कोवळे पानं पण मी याच्यामध्ये घेतलेले आहे आणि हा असा बारीक बारीक कापून घेतलेला आहे. हा माझा अर्धा किलो एवढा फ्लावर आहे. याला छानपैकी आपल्याला आता बनवायला काही मसाले लागतील. त्यासाठी बघा मी इथं एव्हरेस्टचा किचन किंगचा मसाला घेतलेला आहे. हा अतिशय याच्यामुळे भाजी आपली टेस्टी होणार आहे, रुचकर होणार आहे. तर हा मला इथं एक चमचाभर एवढा लागेल. त्यानंतर मला एक टोमॅटो लागणार आहे मोठा, तो मी एक टोमॅटो घेणार आहे. त्याच्यानंतर मी इथं हा आपला घरगुती केलेला मसाला पण घेतलेला आहे, तो सुद्धा मी इथं एक चमचा भरून घेतलेला आहे छोटा. नंतर मोहरी आणि जिऱ्याची फोडणी करायची आहे. हळद लागणार आहे, हळदसुद्धा मी अर्धा चमचा हळद घेतलेला आहे, एक चमचा भरून मीठ घेतलेलं आहे. बघा एवढं साहित्य आपल्याला लागते आहे. नंतर मिरची आणि कढीपत्ता घेणार मी. आता सर्वप्रथम आपल्याला हा फ्लावर उकळून घ्यायचा आहे. मी पातेल्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. पाण्यामध्ये हा आता फ्लावर आपण मी थोडंसं मीठ टाकून याला थोडंसं उकळून घ्यायचा आणि नंतर याला बनवायला घ्यायचा. म्हणजे हे संपूर्ण पाणी काढून टाकायचं, नंतर आपल्याला याला बनवायचं आहे. आपल्याला फ्लावरमध्ये ज्यावेळेस आपण बनवू त्यावेळेस फ्लावरमध्ये पाणी ठेवायचं नाही, वाफेवर बनवायचं आहे. बघा आता इथे मी दहा बारा कढीपत्त्याची पानं पण धुवून घेतलेली आहे. टोमॅटो बारीक आपला कापून घेतलेला आहे. हा किचन किंग मसाला एक चमचा भरून घेतलेला आहे. टोमॅटो बारीक कापलेला आहे. एक मिरची घेतलेली आहे, तिचे दोन तुकडे करून घेतलेले आहेत. चला आता बघा हा आपला फ्लावर आता थंड झालेला आहे. आपण आता हा बनवायला घेऊया. सर्वप्रथम आपल्याला इथं तेल लागेल आहे. मी इथं कोल्ड प्रेसचं सनफ्लावरचं तेल घेतलेलं आहे आणि इथं आता आपल्याला एक पॅन लागेल. मी कढई घेतलेली आहे, कढई आपली तापलेली आहे, त्याच्यामध्ये मी आता तेल टाकून घेते. बघा आता हे तेल टाकून घेतलेलं आहे. आपल्याला एक मोठा चमचा भरून मी याच्यामध्ये एक तेल घेतलेलं आहे. तेल आपलं चांगलं तापलेलं आहे. यामध्ये मी सर्वप्रथम कढीपत्ता, मिरची, जिरं, मोहरी याची फोडणी करून घेणार आहे.
कढीपत्ता आपला हा तेलात टाकल्यानंतर हा असा फुटतो आणि मिरची पण त्यामुळे सांभाळून करायचं. त्याच्यानंतर मग मी याच्यामध्ये टोमॅटो टाकलेला आहे आणि आता आपल्याला हा चांगला शिजून घ्यायचा आहे, याच्यामध्ये सगळा परतून घ्यायचा आहे. हे बघा, अशा पद्धतीने परतून घ्यायचं आहे. आता या टोमॅटोचा जो ओलावा आहे याच्यामध्ये आणि याच्या वाफेमध्येच आपल्याला भाजी बनवायची आहे, पाणी टाकायचं नाही आहे. आपली जी भाजी आहे ही गरम उकळत्या पाण्यात टाकल्यामुळे ती थोडीशी मऊ झालेली असते. बघा, अशा पद्धतीने आपली ही फोडणी तयार झालेली आहे. आता आपण याच्यामध्ये हा मसाला टाकून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये आता हळद आणि हे मसाले टाकायचे राहिलेले ते टाकून घ्यायचे आणि संपूर्ण हे परतून घ्यायचे. बघा, अशा पद्धतीने आपले छानपैकी असे मसाले याच्यामध्ये टोमॅटो मिरचीमध्ये परतून झालेले आहे. बघा, हे छान परतवायचं आहे, त्याच्यामुळे भाजीला खूप चांगली टेस्ट येते. आता हा आपला संपूर्ण फ्लावर आपण याच्यामध्ये ओतून घेऊया आणि याला मिक्स करूया. मीठसुद्धा मी सुरुवातीलाच घेतलेलं होतं एक चमचा भरून. तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ घाला, कारण आपण थोडंसं मीठ उकळत्या पाण्यामध्ये पण टाकलेलं होतं. बघा, आता याला पाणी सुटायला लागलेलं आहे. टोमॅटोचं आणि फ्लावरचं थोडंसं पाणी याला सुटायला लागते. आता ह्याच पाण्यामध्ये आपल्याला फ्लावर वाफून घ्यायचा आहे. याच्यावरती एक झाकण ठेवायचं आहे आणि संपूर्ण फ्लावर सुकेपर्यंत, संपूर्ण पाणी त्यातलं सं सं सुकेपर्यंत आपला फ्लावर हा अतिशय फटफटीत होईपर्यंत आपल्याला हा याच्यामध्ये शिजून घ्यायचा आहे. बघा कशी वाफ याच्यामध्ये जमा होते आणि या वाफेमध्येच हा फ्लावर चांगला शिजतो. बघा किती छान पद्धतीने आपला शिजलेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला तेल सुटायला लाग लागलेलं आहे. बघा फ्लावर बघा अशा पद्धतीने खालून बघा, आता मी तुम्हाला दाखवते बघा कसं तेल सुटायला लागलेलं आहे. म्हणजे आता आपला संपूर्ण फ्लावर हा छान मस्तपैकी शिजलेला आहे. आता चमच्याने असा याचा भाग असा तोडून बघायचा, हा आपला फ्लावर शिजलेला आहे. बघा बघा लगेच तुटतो. किती छान अशा पद्धतीने आपला फ्लावर होतो. कांदा आणि लसूण शिवाय सुद्धा अतिशय सुंदर असा हा फ्लावर तयार होतो. मी थोडीशी याच्यावर कोथिंबीर टाकलेली आहे. चवीला अतिशय रुचकर असा हा लागतो. पोळीबरोबर आपला खायला अतिशय चांगला. बघा मी कसा बनवला ते तुम्ही मला कमेंट्स करून सांगा. असा आपण फ्लावर बनवून खायचा, छान लागतो. धन्यवाद.